गडावरील दसरा मेळाव्याची वर्गणी Walmik Karadचा फोटो असलेले स्कॅनर दाखवत करण्यात आली असा आरोप संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी केलाय. या सगळ्या प्रकाराला नेते मंडळींचंही समर्थन असल्याचा दावा धनंजय देशमुखांनी केला. मेळाव्यात पैसे गोळा करतानाचे सर्व पुरावे एसीबी साहेबांकडे दिल्याचं देखील देशमुख म्हणाले. माझ्या भावाला ज्या लोकांनी संपवलं त्या लोकांना फाशीवर गेल्याशिवाय मी पोलीस तपासावर समाधान मानणार नाही, अशीही नाराजी देशमुखांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
Pankaja Mundeंचा दसरा मेळावा हा पार पडलेला आहे आणि या मेळाव्यादरम्यान समोर आपण बघितलं तर काही लोकांकडून Walmik Karad फोटो जे आहेत ते खरं तर झळकवण्यात देखील आलेत. माझ्यासोबत आता धनंजय देशमुख आहेत, संतोष देशमुख यांचे बंधू. धनंजयची या घटनेकडे कसं बघतायत?
या घटनेचा मी प्रथमतः निषेध केलेला आहे अगोदर पण, कारण दसरा मेळाव्याचे स्कॅनर टाकून त्याच्यात पंकजाताईचा फोटो इंचात आहे साईज बघितली तर, आणि आरोपीचा फोटो फुटावर आहे. ते बॅनर आणि स्कॅनर जशाला तसं मी SP साहेबांकडे दिलं होतं की अशा तऱ्हेने आरोपीचं म्हणजे फोटो लावून त्याच्यावर नेत्याचे फोटो लावून तुम्ही जर दसरा मेळाव्यासाठी वर्गणी गोळा करत असाल तर याला स्पष्ट मी सांगतो की याला त्या नेत्याचं समर्थन आहे का, तर समर्थन नसेल तर त्यांचं एक तरी वक्तव्य आलं असं म्हणजे असं आलं असतं की आरोपीचं बॅनर लावून म्हणजे जे काही समर्थन करणारे लोक आहेत त्यांचे, त्यांनी किमान पैसे मागू नका आणि गोळा करू नका, असं मी रीतसर SP साहेबांकडे दिलं आहे. आणि मला याच्या
नाही म्हणजे काय पैसे मागणे म्हणजे सभेसाठी का काय नक्की म्हणजे?
दसरा मेळाव्यासाठी आरोपीचा मोटो म्हणजे जो फोटो आहे तो एक फुटात असेल त्याची साईज, आणि ह्या ज्या नेत्या आहेत ज्यांचं की आज दसरा मेळाव्यात होता, ज्यांच्या समर्थनार्थ जे फोटो लावले हे त्यांचा फोटो छोटा केलेला आहे, त्यांच्या नावाखाली हे आरोपीचा फोटो लावून त्या आरोपीचा समर्थक आणि या नेत्यांचे समर्थक आज मागच्या काही दिवसापासून ते मेळाव्यासाठी पैसे गोळा करतानाच मी सगळे पुरावे हे SP साहेबांना दिले आहेत.
हां हां
त्याच्यावर कुठली कारवाई झाली का नाही अजून माहीत नाही, परंतु हे असं करणं म्हणजे असं आहे की देशमुख कुटुंबाला जी गोष्ट झाली त्या आरोपीला समर्थन देणं आहे.
बरं,
आमचा न्यायालयावर विश्वास आहे. आम्ही हीच वाट बघतोय त्या दिवसाची की ह्या सगळ्या क्रूरकर्मी लोकांना फाशी व्हावी आणि आम्हाला त्या दिवसाची खूप म्हणजे लवकरात लवकर तो दिवस यावा ह्या लोकांना फाशीचा, ह्याची आम्ही आतुरतेनं वाट बघतो.
सर्व आरोपी पकडले गेले आहेत का? शोध लागलाय?
एक आरोपी फरार आहे, तो आरोपी कुठं आहे, तो आरोपी कुठं गेलेला आहे याविषयी कुठलीही कल्पना नाही, परंतु आरोपीला यंत्रणेतील काही लोकांनी आणि राजकीय काही लोकांनी आश्रय दिल्यामुळं त्या जो आरोपी आहे ते फरार करण्यामध्ये किंवा तो आत्ता जो कुठं जिथं कुठं असेल त्यामागे ह्या लोकांचा 100% हात आहे आणि ह्याच लोकांनी हे सगळे आरोपी फरार पण केले होते, ते नंतर शोधले आणि आरोपीचं अप्रत्यक्ष प्रत्यक्ष हे सगळे समर्थन करत आहेत.
आपण बघत आहोत की कुठेतरी हा जो काही तपास सर्व सुरू आहे त्यावरती असमाधान धनंजय देशमुख यांनी व्यक्त केलंय. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Beed.